ऐका हो मंडळी, हिवाळ्यात आठवड्यातून दोन ते तीन वेळा चेहऱ्याला स्क्रब करा. यामुळे चेहऱ्यावरील मृतपेशी निघून जातील. जेव्हाही तुम्ही चेहरा धुवाल त्यानंतर लगेचच टोनर लावायला विसरू नका. यामुळे आपली त्वचा हायड्रेट राहते. उन्हातून घरी आल्यावर लगेचच अति थंड पाण्याने चेहरा धुणे टाळा. थोड्या वेळानंतर चेहरा धुतल्यास आपल्या शरीराचे तापमान पाण्याशी जुळते. मेडिटेशन आणि दीर्घश्वसनामुळे आपले मन शांत होतं. रक्ताभिसरण देखील चांगल्या प्रकारे होते. यामुळे त्वचेवर एक वेगळीच चमक येते. त्यामुळे दररोज दहा मिनिटे दीर्घश्वसन केल्याने त्वचा अगदी टवटवीत राहते. शक्यतो चेहऱ्यासाठी बाजारात मिळणारे केमिकलयुक्त टोनर वापरण्यापेक्षा घरी बनवलेले टोनर वापरा. घरी बनवलेले टोनर वापरल्यामुळे चेहऱ्याला अनेक फायदे तर मिळतातच, तसेच स्किनला देखील कुठलेही साईड इफेक्ट होत नाहीत. रात्री झोपण्यापूर्वी कोणताही फेस पॅक चेहऱ्यावर लावल्याने जास्त फायदा होतो, कारण रात्रीच्या वेळेस आपली स्किन रिपेअर होत असते. यामुळे जास्तीत जास्त फायदे मिळवण्यासाठी रात्रीच्या वेळेसच चेहऱ्यावर फेस पॅक लावावा. थंडीच्या दिवसांमध्ये स्किन जास्त खराब होते, त्यामुळे शक्यतो ग्लिसरीनचा जास्तीत जास्त वापर केला पाहिजे. ग्लिसरीनमुळे त्वचा मऊ राहते. रात्रीच्या वेळेस चेहऱ्याला फ्रेश ॲलोवेरा जेल लावल्याने देखील चेहरा अगदी टवटवीत आणि ताजातवाना राहतो. त्वचा ड्राय झाल्यावर काही जण जास्त प्रमाणात क्रीमचा वापर करतात, परंतु क्रीमचा वापर कमी करायला हवा. जास्त मॉइश्चरायझर वापरल्याने किंवा क्रीम वापरल्याने त्वचेचे पोर्स बंद होऊ शकतात. यामुळे त्वचावर पिंपल्स येण्याची समस्या निर्माण होऊ शकते. स्मॅश केलेली केळी आणि मध एकत्रित करून हा पॅक तुम्ही चेहऱ्यावर किंवा टॅन झालेल्या जागेवरती लावू शकता. दहा मिनिटांनंतर हा पॅक सुकल्यानंतर चेहरा अगदी साध्या पाण्याने स्वच्छ धुवून घ्यावा. सामान्य ते कोरड्या त्वचेसाठी पेट्रोलियम जेली किंवा क्रीम आधारित मॉइश्चरायझर्स हे लोशनपेक्षा चांगले असतात. आंघोळीनंतर आपल्या ओल्या त्वचेवर थेट मॉइश्चरायझर लावा. जास्त वेळा त्वचा धुतल्यामुळे त्वचेचा नैसर्गिक ओलावा नाहीसा होतो. दिवसातून एकदा आपला चेहरा, हात, पाय धुणे पुरेसे आहे. त्याबरोबरच दरवेळी या भागांवर साबण किंवा क्लिन्झर वापरणे आवश्यक नाही. गरम पाणी आणि साबणाचा मर्यादित वापर करा. त्वचेला हिवाळ्यात खाज सुटली असेल तर कोमट पाण्याने आंघोळ करा. त्यानंतर लगेचच मॉइश्चरायझर क्रीम किंवा पेट्रोलियम जेली लावा. त्याआधी हळुवारपणे त्वचा स्वच्छ कोरडी करून घ्या. कडाक्याच्या थंडीत बाहेर पडणे टाळा. अति थंड तापमानामुळे काही जणांना त्वचेचे विकार होऊ शकतात.
हिवाळ्यातील सूर्य देखील त्वचेसाठी धोकादायक असू शकतो. तुम्ही दीर्घकाळ घराबाहेर असाल तर सूर्यापासून बचाव करण्यासाठी योग्य सनस्क्रीन वापरणे अत्यंत आवश्यक आहे. सूर्यप्रकाशाच्या जास्त संपर्कामुळे त्वचेचे अकाली वृद्धत्व आणि त्वचेचा कर्करोग देखील होऊ शकतो. थंडीमध्ये चेहऱ्यावरील आणि स्किनवरील ओपन पोर्स आणखीन जास्त वाढतात. ते कमी व्हावेत यासाठी फेस वॉश केल्यानंतर लगेचच टोनर अप्लाय करा. टोनरने त्वचा अगदी सॉफ्ट राहते. त्वचेवरील ॲक्नेची समस्या दूर करण्यासाठी त्वचेवरील कोणत्याही प्रकारची घाण साचू देऊ नका. जर तुम्ही मेकअप केला असेल तर रात्री चेहऱ्यावरील मेकअप काढून चेहरा पूर्णपणे स्वच्छ केल्यानंतरच झोपा. त्वचेसाठी खूप कडक किंवा रफ ब्रश वापरू नका. याबरोबरच कठोर स्क्रब करणे देखील टाळा. ॲक्नेची समस्या कमी करण्यासाठी खाण्यापिण्याच्या सवयी चांगल्या ठेवणे हे देखील अगदी महत्त्वाचे आहे. जास्त तेलकट पदार्थ आपल्या आहाराचा भाग बनवू नका. केसांचीही काळजी घ्या. केस घाणेरडे असतील, वारंवार चेहऱ्यावर पडत असतील तर त्यामुळे देखील ॲक्नेची समस्या होऊ शकते. यामुळे केसांची योग्य काळजी घेणे फार आवश्यक आहे. हिवाळ्याच्या दिवसात एक दिवसाआड तुमची त्वचा एक्सफोलिएट करणे गरजेचे आहे. असं केल्याने त्वचेवर डेड स्किन सेल्स जमा होत नाहीत, त्यामुळे स्किन सॉफ्ट राहते. यामुळे तुम्ही घरी बनवलेलं कुठलंही स्क्रब किंवा बाजारातून आणलेलं स्क्रब वापरू शकता. ओट्स, कॉफी किंवा नारळाच्या तेलात मिसळून तुम्ही हे त्वचा एक्सफोलिएट करू शकता. चेहऱ्यावर मसाज करा. रात्री असो वा दिवस, हिवाळ्याच्या दिवसात त्वचेचे सौंदर्य टिकवून ठेवण्यासाठी आणि आळस दूर ठेवण्यासाठी तुम्ही फेस मसाज करायला हवा. यासाठी तुम्ही ॲलोवेरा जेल किंवा नारळाच्या तेलाचा वापर करू शकता. रात्री झोपण्याआधी त्वचावरती मॉइश्चरायझर लावायला अजिबात विसरू नका. तेल, जेल किंवा क्रीमचा वापर करा. अल्ट्रा हायड्रेटिंग मॉइश्चरायझर हिवाळ्यात सगळ्यात उत्तम ठरतं. तुम्ही हे मॉइश्चरायझर हातापायांवर देखील वापरू शकता. झोपण्यापूर्वी चेहरा अगदी व्यवस्थित क्लीन करणं गरजेचं असतं. यासाठी तुम्ही नारळाचे तेल, कच्चं दूध किंवा कोणत्याही प्रकारचं क्लिन्झरचा वापर करू शकता. रात्री तुमच्या त्वचेच्या टाईपनुसार नाईट क्रीम लावून झोपा. यामुळे त्वचा कोरडी न पडता मॉइश्चराईज राहते. जर तुम्हाला नाईट क्रीम लावायला आवडत नसेल तर कमीत कमी रात्री स्वच्छ चेहरा धुवून झोपा. आंघोळ झाल्यावर त्वचा थोडीशी ओलसर असतानाच त्यावर मॉइश्चरायझिंग लोशन लावावे. या लोशन अथवा क्रीममध्ये सेरामाइड आणि त्वचेला आवश्यक असणारे एक प्रकारचे तेल असते. यामुळे लोशन व क्रीम निवडताना याची खात्री करूनच घ्यावी. पाणी कोमट वापरावे. अंघोळ पटकन आटोपावी. शक्यतो बॉडी वॉश वापरावे अथवा मॉइश्चरायझिंग सोप वापरावे. हिवाळ्यामध्ये सनस्क्रीनचा वापर बाहेर पडताना करणे आवश्यक असते. घराच्या बाहेर पडताना वीस मिनिटे ते अर्धा तास आधी ते लावून ठेवावे.
या दिवसात ओठांची विशेष काळजी घ्यावी. ओठांसाठी चांगल्या गुणवत्तेचे मॉइश्चरायझिंग लिप बाम वापरावा. तूप वापरले तरी देखील अतिउत्तम. आणि सर्वात महत्त्वाचे म्हणजे ओठांवरून जीभ फिरवणे सतत टाळावे, कारण याने ओठ कोरडे पडतात व त्याखालील त्वचा देखील काळी पडण्याची शक्यता असते. हिवाळ्याच्या दिवसात हात स्वच्छ करायला अल्कोहोल बेस्ड सॅनिटायझरचा वापर टाळावा. हिवाळ्यामध्ये पायांच्या टाचांची त्वचा कोरडी पडते व तेथे भेगाही दिसू लागतात. भेगा कमी असतील तर घरच्या घरी मॉइश्चरायझिंग क्रीम लावावे. पायामध्ये सॉक्स आणि स्लीपरचा वापर सतत करावा. पण भेगा जास्त असतील आणि त्यामधून रक्त येत असेल तर त्वचारोग तज्ज्ञांचा सल्ला जरूर घ्यावा. त्वचेची चांगली निगा राखण्यासाठी गुलाबजल खूप फायदेशीर आहे. गुलाबजलमुळे त्वचेच्या अनेक समस्या दूर करण्यास मदत होते. गुलाबजल बाजारात सहज मिळते. यामुळे जेव्हा जेव्हा तुमच्या तुम्हाला ताण जाणवेल तेव्हा गुलाबजल चेहऱ्यावर स्प्रे करा, लगेचच तुम्हाला फ्रेश वाटायला लागते. चेहऱ्यावरील वृद्धत्व टाळण्यासाठी नियमित व्यायाम करा किंवा योगा करा. व्यायाम आणि योगा केल्याने तुमचे वय दिसून येत नाही. तसेच चेहरा तरुण ठेवण्यासाठी संतुलित आहाराचे सेवन करा आणि भरपूर पाणी प्या. हिवाळ्यात जास्त हात फुटत असतील तर रात्री झोपताना गाईचे किंवा शेळीचे कच्चे दूध लावावे. यामुळे त्वचा अगदी मऊ होते. सकाळी तुम्ही साबण लावून किंवा स्क्रबने घासावे. पूर्ण हिवाळा हा उपाय केल्यास हात पाय कधीच फुटणार नाहीत. वरील सर्व उपयुक्त आणि महत्त्वाच्या टिप्स तुम्हाला आवडल्या असतील तर प्लीज व्हिडिओला लाईक करा आणि इतरांसोबत देखील शेअर करा. व्हिडिओ पूर्ण पाहिल्याबद्दल धन्यवाद.